12 ते 13 दिवसाचं झालेलं आहे, बघू शकता.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण लागवड करणार आहोत शेवगा लागवड. बघू शकता आपल्याकडे शेवग्याचं जे बी आहे ते अमर सीड्स आणि ODC type आहे, म्हणजे एकदम चांगल्या क्वालिटीचं बी आपण वापरत आहे. तर याच्यामध्ये जवळपास आता किती बी निघते, काय बी निघते आपण बघणार आहोत. आणि बघू शकता इकडे आपली जी पन्नी पॅकिंग आहे ती पन्नी पॅकिंग चालू आहे. मी तुम्हाला अगोदर दाखवलं की खत व्यवस्थापन कसं करायचं, काय करायचं, हे बघू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला शेवग्याचे रोप तयार करण्यासाठी सर्वात अगोदर एक कुजलेलं शेणखत आणि माती लागेल.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता हे जे कुजलेलं शेणखत आहे हे बघू शकता, एकदम कुजलेलं शेणखत आहे. अशा प्रकारे आपल्याला शेणखत पाहिजे, एकदम मातीसारखं झालेलं आहे, बघू शकता. म्हणजे हे शेणखत एकदम ओके आहे आपल्याला. आपली जी आपण लागवड करणार आहे शेवग्याची त्याच्यामध्ये मातीमध्ये मिक्स करण्यासाठी एकदम योग्य आहे. तर मित्रांनो आपल्याला हे जे शेणखत आहे हे कमीत कमी 20 ते 25%च वापरायचं आहे, जास्त वापरायचं नाही, जेणेकरून आपल्याला आळी वगैरे रुणी वगैरे लागण्याचे चान्सेस जास्त होऊ शकतात. त्याच्यामुळे आपल्याला 20 ते 25%च हे शेणखत वापरायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता एकदम जे कोकोपीट जसं असतं तसंच आपलं खत तयार झालेलं आहे, बघू शकता कोकोपीटामध्ये एकदम तयार झालेलं आहे एकदम. तर बघू शकता एवढी बॅग आपण घेतलेली आहे. जवळपास आता याच्यामध्ये आपल्याला 75% आपली माती जी आहे ती मिक्स करायची आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही जी आहे आपली काळी माती, काळी माती अगोदर आपण उडून घेत आहे ते पहा. आणि याच्यामध्ये जे आपण आणलेलं आहे ते बघू शकता इकडे शेणखत आहे, प्युअर शेणखत, गांडूळ शेणखत आहे, ते पहा बघू शकता. आता याला काय करायचं आपल्याला मिक्स करायचं आणि पन्न्या पूर्ण पन्न्या जे आहेत 100 पन्न्या, त्या पन्न्या भरून घ्यायच्या. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो पहा एकदम ओकेच आता व्हायले. आपली जी 25% शेणखत होतं आणि 75% माती आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण करू शकता, जास्त शेणखत वापरायचं नाही शेतकरी मित्रांनो. पूर्ण काळी माती काय करायची अगोदर ते मिक्स करून घ्यायची, जेणेकरून काय होईल शेतकरी मित्रांनो की जे झाड असते आपलं जे रोप असतं ते वाढण्यास भरपूर अशी मदत होते. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला जी अर्धी अर्धी पन्नी आहे ती अगोदर अर्ध्या अर्ध्या पन्न्या अशा भरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर वरतून काय करायचं आहे, बी टाकायचं आहे, मी तुम्हाला दाखवतो नंतर. हे पहा बघू शकता अशा पद्धतीने पन्नी पॅकिंग चालू आहे आपली. हे पहा खत पहा आणि एकदम मिक्स झालेलं आहे व्यवस्थितपणे. जवळपास आपल्या पूर्ण जर पन्न्या जर म्हणलं तर 100 आहे जवळपास. मित्रांनो आपण एका साईडला व्यवस्थितपणे लावून घेऊ सर्व पन्न्या. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आता तुम्हाला बियाची क्वालिटी कसं काय आहे कसं काय नाही दाखवते. पहा याच्यामध्ये दोन पद्धती आहेत, आपण भिजवून पण लावू शकतो आणि अशा पद्धतीने पण लावू शकतो. पहा भिजवून पण लावू शकतो आपण आणि अशी पद्धत पण आहे. भिजवून जर लावले तर डायरेक्ट कोंब येतात. शेतकरी मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपलं बी आहे. तर आता याला आपण लागवड करू. कोण्या कोण्या पन्नीमध्ये काय करणार आहोत बघू शकता एकदम व्यवस्थितपणे आता आपण हे लावलेले आहेत पन्न्या. एक कोण्या पन्नीमध्ये काय करायचं आपल्याला एक टाकायचं आहे, कोण्या पन्नीमध्ये दोन टाकायचे आहेत. म्हणजे काय होईल की एखादं जर समजा निघलं नाही कदाचित तर आपण ते उपटून लावू शकतो दुसरीकडे. अशा पद्धतीने काय करायचं आपल्याला शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला आता व्यवस्थितपणे असे दोन बिया इथे ठेवून द्यायचे आहे. पहा, ठेवलेले आहेत. पुन्हा याच्यात अशी एकच ठेवायची आहे. पहा, अशी एकच ठेवलेली आहे. परत एकच ठेवू आपण. परत आता पुढल्या याच्यात दोन ठेवू. असं प्रत्येक याच्यात आपल्याला करायचं आहे. नंतर काय करायचं आहे, याच्यावरतून आपल्याला माती टाकून घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपण प्रत्येक पन्नीमध्ये बी आपल्याला टाकून घेतलेलं आहे. कोण्या पन्नीमध्ये एक टाकलेलं आहे, कोण्या पन्न्यामध्ये दोन टाकलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थितपणे बी टाकून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं आहे, जे आपलं राहिलेलं खत आहे, बघू शकता इकडं जे राहिलेलं खत होतं ते पूर्ण खत काय करायचं याच्या वरतून आता टाकून द्यायचं आहे. त्याच्यामध्ये काय करायचं आहे, 1-2 इंच आपल्याला 1 ते 2 इंच खत असं टाकून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने म्हणजे पूर्ण बी आपलं झाकून गेलं पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण बी आपलं व्यवस्थितपणे झाकून गेलं पाहिजेत. थोडं जास्त टाकलं तरी काय हरकत नाही. मित्रांनो बघू शकता आता पूर्णपणे जे कॅरीबॅग आहे ते आपण पूर्ण भरून घेतलेलं आहे व्यवस्थितपणे. आता याच्यावर मारायचं आहे पाणी. बघू शकता आपल्याकडे आपण चार्जिंगच्या पंपाने पाणी मारत आहोत. तुमच्याकडे शॉवर वगैरे असेल तर तुम्ही त्याने सुद्धा मारू शकता. तर हे पहा, आता मी तुम्हाला लगेच चालू करून दाखवतो. तर हे पहा, अशा पद्धतीने पाणी मारायचं. जर तुमचा पंप वगैरे धुतलेला नसेल अगोदर औषधाचा असेल तर पूर्ण पंप धुवून घ्या अगोदर मित्रांनो, त्याच्यानंतरच असं पाणी मारा. मित्रांनो, हे जे आपण पाणी मारत आहे हे पाणी आपल्याला 2 टाइम मारायचं आहे, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा. हे पहा, बघू शकता पाणी मारणं खूप आवश्यक आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम पाणी मारून आपण एकदम ओलं चिंब केलेलं आहे. पहा, बघू शकता. तर असंच आपल्याला सकाळ आणि संध्याकाळ पाणी मारायचं आहे. आणि आता हे किती दिवसाच्या नंतर उगवतील मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता जे आपण तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आपलं जो रोप आहे ते बघू शकता उगवलेलं आहे. जवळपास आता आपल्या या रोपाला 6 ते 7 दिवस झालेले आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने उगवण झालेली आहे, खूप छान उगवण झालेली आहे, पहा बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता जे मुंगणीची आपण लागवड केलेली होती ते आता जवळपास 8 ते 9 दिवस झालेले आहेत आणि पूर्ण बघू शकता अशा पद्धतीने आपली मुंगणी झालेली आहे. आणि तिच्यानंतर जे नंतरून जे केली होती ती बघू शकता याला 5-6 दिवस झालेले आहेत. आणि जी इकडची बघू शकता एकदम हिरवीगार आणि एक पण आपलं रोप असं नाही की एक पण बी आपलं फेल गेलेलं नाही, सर्व एकदम ओकेमध्ये निघलेलं आहे. तर कोण्या कोण्या आपण बॅगमध्ये 2-2 बिया टाकल्या होत्या, 2-2 निघलेले आहेत. कोण्या कोण्यामध्ये एक एक टाकली होती तर एक एक निघलेले आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता आता जवळपास आपलं जे रोप आहे ते 12 ते 13 दिवसाचं झालेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीमध्ये आपलं सर्व रोप निघून आलेलं आहे. 2-3 कॅरीबॅग जर सोडल्या तर संपूर्ण कॅरीबॅगमध्ये तुम्हाला रोप दिसेल. बघू शकता पहा, जवळपास 95% आपलं रोप जे आहे ते एकदम सक्सेसफुल झालेलं आहे. बघू शकता हे जे आपण छोटं छोटं जे रोप आहे ते 1-2 दिवस अगोदर लावले, नंतर लावलेलं आहे मित्रांनो. आणि हे जे आहे हे मोठालं जे दिसत आहे तुम्हाला हे नंतर लावलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने रोप घरच्या घरीच तयार करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करा.